जातीय आधारित समाजात तेढ निर्माण करणारी वक्तव्य केल्याबद्दल लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सकल marathasamaj आज एकवटल्याचे बघायला मिळाले. परळी येथील पोलीस ठाण्यामध्ये marathasamaj बांधवांनी एकत्रित येत या दोघांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली. यासाठी जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनमधून जाणार नाही अशी भूमिका घेत marathasamaj बांधवांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला. या ठिकाणी संभाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे यांनी या आंदोलकांशी चर्चा केली आणि या गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेबाबत चर्चा करून त्यांचे समाधान केल्याचे बघायला मिळाले. मात्र लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे सातत्याने मराठा समाजाबद्दल जाती आधारित वक्तव्य करतात, त्यामुळे सर्वांचेच मन दुखावले जाते आणि समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
उठणार नाहीत म्हणजे नाही.
या शेतातल्या उसातल्या पाण्याचं आवाज करायचं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे या लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारेचं करायचं काय? महाराष्ट्राला दंगलयुक्त करण्यासाठी आणि मानव जातीला कलंक असलेल्या लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेचं करायचं काय? एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? या ठिकाणी आपल्याला nivedan वाचून ॲडव्होकेट अर्जुन सोळंके हे nivedan वाचून दाखवते, जेणेकरून
सर्व
हो इंगळे पाटील या ना.
बाळूभाऊ या ना.
सकल मराठा बांधवांना या ठिकाणी प्रथमतः जय जिजाऊ. या नुकताच आपण परळी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून घेणारा एक नौटंकीबाज असा तोतय्या लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे या स्वयंघोषित ओबीसी नेत्यांनी आपल्या मराठा समाजाविषयी एक जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं त्यांना जाणीवपूर्वक विधान केलेलं आहे व त्याचबरोबर त्याच्या विधानातून एक समाजामध्ये मराठा आणि ओबीसी समाजामध्ये एक वाद आणि दंगल घडून आणण्याचं त्याचं हे विधान असल्यामुळं त्याच्यावर नियमाप्रमाणे आपण परळी शहर पोलीस स्टेशन येथे सकल marathasamaj बांधवांच्या वतीनं गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मी वाचून दाखवितो. प्रति पोलीस निरीक्षक साहेब, शहर पोलीस स्टेशन परळी, जिल्हा बीड. विषय आंतरजातीय विवाह संदर्भात जातीवर आधारित अवमानकारक व भडकाऊ विधान केल्याबाबत गुन्हा नोंदवण्याबाबत विनंती. माननीय सर, मी खालील तक्रार नोंदवू इच्छिते की दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी आरोपी लक्ष्मण सोपान हाके, सांगोला, जिल्हा सोलापूर यांनी सार्वजनिकरित्या खालीलप्रमाणे विधाने केली आहेत. ती विधाने अशी आहेत की कुणबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही म्हणजे आपण मराठा समाज बांधव ओबीसीमध्ये आला आहात, त्यामुळे आता पहिले 11 विवाह आपसामध्ये करूयात. त्या लक्ष्मण हाकेची जात कोणती हे माहीत नाही आणि तो मराठा समाजाला आव्हान करू इच्छितो की मराठा समाजाच्या मुली त्या ओबीसीमध्ये लक्ष्मण हाकेच्या जातीच्या 11 मुलांना देण्याबाबत त्यांना आव्हान केल्यामुळं त्या मागण्या अशा आहेत की 11 मुलांना मुली द्या, तुम्ही आमच्यात आल्याने जातपात राहिली का? पाटील शहाण्णव कुळी क्षत्रिय तुम्ही राहिले का? वरील विधाने ही जातीवर आधारित अपमान करणारी, भेदभाव निर्माण करणारी व आंतरजातीय विवाह संदर्भात दबाव आणणाऱ्या स्वरूपाची असून त्यातून सामाजिक तणाव व सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता आहे.